Sangli अंकलीत चौदा लाखाचा गुटखा जप्त, एकाला अटक, एकवीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. सांगली ग्रामीण पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. अहमदनगर जिल्हा अहमदनगर सण उत्सव लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुकुंदनगरसह भिंगारमध्ये पोलिसांचा रूट मार्च, पोलीस अधीक्षकांसह अप्पर पोलीस अधीक्षक देखील दाखल. जालना लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस परतूर घनसावंगी विधानसभा मतदारसंघ यांचा निवडणूक निरीक्षकांनी घेतला आढावा. जालना लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने परभणी समाविष्ट परतूर व घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील निवडणूकविषयक कामकाजाच्या आज निवडणूक निरीक्षक सामान्य यांनी घेतली आढावा बैठक.